Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे गुरुवार, तर आम्ही मठामध्ये चाललो आहे आणि मठामध्येच जाऊन घरी येणार आणि घरून परत मी शुभमच्या मम्मीकडे जाणार आहे, कारण आज त्या जाणार आहेत गावाला. त्यामुळं कालच रात्रीच पिहू बोलत होती, पण रात्री माझं शूट होतं त्यामुळं मी गेली नाही. तर आता जाणार आहे. तर आता आधी देवपूजा करते आणि त्यानंतर मग निघतो आम्ही. आज देवपूजेसाठी तूप वापरते कारण तेल संपलं आमचं रात्री. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय
श्लोक म्हण नाही आवडत म्हाका.
स्वामी समर्थ, जय जय समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय समर्थ. तर फ्रेंड्स, याच्यामध्ये आहे अँटीऑक्सिडंट वॉटर, म्हणजे काकडी बिकडी टाकली ना, चव कडू आहे पण हेल्थसाठी चांगले म्हणून प्यायचं. काकडी, संत्रा आणि लिंबाचं पाणी. थोडं राहिले, आता परत नवीन तयार करायचं. तर फ्रेंड्स, आम्ही साडी घेण्यासाठी आलोय. सकाळी नाही जमलं त्यामुळे आत्ता आले मी इव्हनिंगला. ताई जाणार आहेत आठ वाजता आणि माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही, त्यामुळे आता कधी पण स्विच ऑफ होईल. एक पर्सेंटवर आले. तर बघूया आता साडी घेतलेली पण दाखवता येते की नाही माहीत नाही.
हे येतात आतमध्ये.
हे तुझं नाव काय सांग ना, नाव काय?
हा हे बघ.
येते, ठेव मोबाईल तू.
हा
खाली खाली बघ.
पाऊस येतोय बाहेर, पाणी येते बाहेर.
थांब की, आल्यानंतर नाही जायला येईल ना.
म्हणजे बारीक बारीक येते. आपलं कसं बारीक बारीक हं?
थांब ना. काय करतो सांग ना मग.
अयो, आयफोनची सवय लागली तर क्लॅरिटी कशी दिसतीये
काय करायचं?
काय करतो सांग ना.
त्याला विचारू सगळे बसतात, बघू मग, बघू खाली ठरवू.
इकडे.
ते तू तू ती ओलाला कसं देतो म्हणा.
हाय
ओला ओला काढताय ना त्याचे पैसे.
माय नाही ग, हाय.
मग चल हाय.
नाव काय तुझं सांग नाव.
हाय, चला मग खाली.
तर फ्रेंड्स, आईंना घालवलं आम्ही आणि आता आम्ही खातोय, कारण आम्हाला खूप जास्त भूक लागली आहे. मी रात्री काल रात्रीपासून नुसता राईसवरती आहे, तर म्हटलं आता खाऊ ना. आज आम्ही अनहेल्दी खातोय. भजी आणलेत, पाणीपुरी आणि वेपर्स आणि बदाम शेक असं. नाही कसं कॉन्फिडन्स यायचं ग तुला, असं नसते पिऊ. तर फ्रेंड्स, चला मी मठामध्ये चालली आहे आणि हे मी कुर्तीच घेतलेले, मला खूप स्वस्त पडली, साडेतीनशे काहीतरी रुपयाला पडली आहे. पण आता बघूया याचा कलर जागे जातोय काय, पण छान आहे. नाईट नाईटला पण घालायला आणि असं बाहेर वगैरे जाताना पण छान आहे.
मासे काढा.
तर फ्रेंड्स, आमचं दर्शन झालेलं आहे आत्ता जस्ट नाव.
हो ताई, मला फोटो काढा तुमचा.
हो या ना दादा.
दादा काढ रे.
तर हे आपले फॉलोअर्स दादा भेटले, फॉलो करता ना आपण मला?
मग.
<laughs> तर हे भेटलेले आहेत बघा, दाखवते तुम्हाला पण. तर फ्रेंड्स, आमचं दर्शन झालेलं आहे आणि मी रोहितला फुल मागितलं, गजरा मागितला, पण रोहितने मला काहीच दिलं नाही. मग मी हे स्वतःच स्वतःच घेतलं, कारण मला खूप आवडते फुलं.